ती तन्मयतेने झोकून देऊन. करायचं म्हणून करायचं हा तुझा स्वभाव नाही. तुझी अभिनयाच्या क्षेत्रात दमदार वाटचाल सुरू असताना अनेक नवनवीन आव्हानात्मक भूमिका केवळ साताऱ्यात नाही तर महाराष्ट्र पातळीवर करण्याच्या संधी येत असताना भाऊंचे म्हणजे तुझ्या वडिलांचे आकस्मिक निधन झाले. तुझ्यावरचा तो नियतीचा मोठा घाला होता. अचानक सर्व कुटुंबाची जबाबदारी तुझ्या शिरावर आली. तू डगमगला नाहीस. धीरोदात्तपणे या घटनेला सामोरा गेलास. अभिनयाच्या क्षेत्रापेक्षा घर सावरणं, कुटुंब सांभाळणं यावर प्रकाशझोत टाकून स्वतःवरचा प्रकाश कमी केलास. पिताश्री शंकरराव टोपे यांनी नाट्यसेवेसाठी खुला केलेला टोपेवाडा लोकरंगमंच आणि सामाजिक चळवळीकरिता खुलाच ठेवलास. लोकरंगमंचाची नाट्य चळवळ इथेच बहरली, महाराष्ट्रभर पोहोचली. टोपेवाड्यात जवळपास सातारच्या रंगकर्मींच्या दोन पिढ्या घडल्या. भाऊंची आणि तुझी वाडा खुला करण्याची कृती ही महात्मा फुल्यांच्या कार्याकरिता भिडेवाडा खुला करून देणाऱ्या ऐतिहासिक कृती इतकीच आम्ही महान मानतो. प्रकाश, हा सन्मान केवळ तुझा नाही तर कैलासवासी शंकरराव टोपे भाऊंचा सुद्धा आहे. हा सन्मान तुझ्या आईसह आम्हा नाटकवाल्या सर्वांची माऊली असणाऱ्या श्रीमती मालती शंकरराव टोपे यांचाही आहे. हा सन्मान तुझ्यासह आपल्या साऱ्यांचं भगिनी मंडळ असलेल्या विजयश्री आणि आशा यांचाही आहे. टोपेवाडा हा सातारच्या नवनाट्य चळवळीची गंगोत्री आहे. ज्या काळात स्त्री कलावंतांची वानवा होती त्या काळात भाऊंच्या आणि तुझ्या पुढाकाराने विजयश्री आणि आशा यांनी सातारचं अभिनय विश्व व्यापून टाकलं होतं. हा इतिहास आहे. क्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून साताऱ्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या विचारांची मशाल पेटती ठेवण्यात प्रकाश तुझा सिंहाचा वाटा आहे, हे कोण नाकारेल? क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जन्मशताब्दी निमित्त सातारच्या ऐतिहासिक गांधी मैदानावर नव्या राजवाड्याच्या साक्षीने महाराष्ट्रात पहिल्यांदाच संपन्न झालेल्या पथनाट्य स्पर्धेच्या आयोजनाचं श्रेय तुझ्या नावावर आहे. कदाचित हे तुझ्या स्मरणातही नसेल. मोती चौकातील दुर्गा उत्सवास शिस्त लावण्याचं काम तू अनेकांचा विरोध करताना केलंस, हा पण इतिहास आहे. जिथं कमी तिथं आम्ही ही तुझ्या विचारांची जननी आहे. मी पेक्षा आम्हीचा विचार ही तुझी वैचारिक बैठक आहे. प्रकाश, खरं तर तुला ही स्तुती वाटेल, आवडणार नाही, परंतु तुझं योगदान महान आहे. तुझा सन्मान म्हणजे नाट्यक्षेत्रातील तीन पिढ्यांना जोडणारा दुवा आहे. आज तू दूरदर्शन मराठी मालिकांमधून अभिनयाच्या क्षेत्रात पुन्हा सक्रिय झाला आहेस, ही आम्हा सर्वांना पर्वणीच आहे. आज शुक्रवार दिनांक 16 मे रोजी शाहू कला मंदिर सातारा येथे नाट्य जीवनगौरव पुरस्काराने तुला सन्मानित करताना समस्त रंगकर्मी आणि सातारकर नाट्यरसिक यांना आनंद होतो आहे. जय हो, मंगल हो.
मी तुषार भद्रे आणि सयाजी शिंदे यांना विनंती करतो की आपण हा सन्मान टोपे यांचा करावा. मगाशीच मानपत्रामध्ये उल्लेख झालेला आहे की टोपे कुटुंबीय सगळे, म्हणजे अगदी नवी पिढी सुद्धा, शार्दूल पर्यंतची पिढी ही सगळी या रंगमंचावर कार्यरत आहे. हा तो सगळा टोपे वाड्याचा, प्रकाश टोपेंचा सपत्नीक सन्मान या ठिकाणी आदरणीय हरीश पाटणे सर, विनोद कुलकर्णी, तुषार भद्रे, सयाजी शिंदे या सर्व मान्यवरांच्या हस्ते इथं केला जातो आहे. आणि हा असा ऐतिहासिक क्षण आपल्या सर्वांना लाभलेला आहे.